रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री सौ. रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचे नाव आहे या नभाने या भुईला दान द्यावे. कवी आहेत नाधो महानोर. मूळ कविता आपण पाहूयात. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. गुंतलेले या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता सुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून जावे. गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदून बेहोश होता, शब्दगंधे तू मला वाहून घ्यावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे. नाधो महानोर यांचे टोपणनाव रानकवी. त्यांचा जन्म सप्टेंबर 1942 रोजी जळगाव जिल्ह्यातील पळसखेड येथे झाला होता. 3 ऑगस्ट 2023 रोजी त्यांचे निधन झाले. निसर्गाचे रसरशीत भान आणि महानोर हे अतूट समीकरण होते. शेती हे त्यांचे पहिले प्रेम होते. त्यांच्या शब्दांनी रसिकावर आणि मराठी चित्रपटसृष्टीवर अखंड राज्य केले. नामदेव धोंडो महानोर यांचे रानातल्या कविता, पावसाळी कविता आणि वही हे त्यांचे काव्यसंग्रह, गांधारी ही कादंबरी, गपसप आणि गावातल्या गोष्टी हे लोककथासंग्रह, पळसखेडची गाणी हे लोकगीताचे एक संकलनही त्यांचे प्रसिद्ध आहे.
या शेताने लळा लावला असा असा की, सुखदुःखाला परस्पराशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. त्यांचं काव्य मातीवरचं भरभरून प्रेम प्रस्तुत कवितेतून दिसून येतो. अनेक प्रसिद्ध मराठी चित्रपटांसाठी त्यांनी गाणी लिहिली. विदूषक, जयत रे जयत, दोघी, मुक्ता, सर्जा इत्यादी अनेक. मी रात टाकली मी कात टाकली, जांभूळ पिकल्या झाडाखाली, लिंबोणीचं लिंबू, चिंब पावसानं रान झालं आबादानी, आम्ही ठाकर ठाकर, बाळगू कशाला व्यर्थ कुणाची भीती ग, राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विनबाई इत्यादी गाणी. महाराष्ट्र सरकारने 1978मध्ये साहित्यिक कलावंत प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेवर त्यांची नियुक्ती केली. पद्मश्री पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार, कृषीभूषण पुरस्कार, वनश्री पुरस्कार, कृषीरत्न पुरस्कार, डॉक्टर पंजाबराव देशमुख गौरव पुरस्कार, जनस्थान पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार, मराठवाडा भूषण पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कार त्यांना मिळाले. रानातल्या कविता या त्यांच्या काव्यसंग्रहातून घेतलेली या नभाने या भुईला दान द्यावे ही कविता आपण आज पाहणार आहोत. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे, कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. कृषी संस्कृतीतील समृद्धी पाहून कवी मनात असीम सुखाच्या लडी मागून लडी उलगडल्या जातात. अटळ आशय मग अभिव्यक्त होतो. काय कवी कल्पना आहे पहा. या नभाने या भुईला दान द्यावे. अगदी पावसाचे वर्णन, पण महानोरांनी झरझर वर्षाव करणाऱ्या ग्रीष्माच्या सरींना उद्देशून किती मोहक कल्पना केली आहे पहा, की पाऊस धारा म्हणजे नभाने धरणीला दिलेलं दान आहे आणि त्यामुळे हिरवे हिरवे झालेले रान म्हणजे या काळ्या मातीने गायलेलं चैतन्य गान आहे. कोणतं पुण्य असं आहे जे फळाला आलं आहे, ते या जोंधळ्याच्या कणसात जणू टिपूर चांदणं लगडून गेलं आहे. अशी सुरेख कवी कल्पना महानोरांनी या हिरव्यागार जोंधळ्याच्या बहरलेल्या रानाला पाहून केली आहे. महानोरांची ही कविता वाचताना मला ही अशीच एक निसर्गरम्य कविता सुचली, ती इथे आवर्जून व्यक्त करावीशी वाटते.
निळ निळ आभाळ हे सावळस झालं, निळ निळ आभाळ हे सावळस झालं, थेंब थेंब ओघळला पाणी जन्माल आलं, पाणी जन्माल, निळ निळ आभाळ हे. कृष्णकुंज मेघातून पडघम वाजे, धरतीच्या कुशीमध्ये वरुण विराजे, मेघराज घाली तसे धरणीला शाल, थेंब थेंब ओघळला पाणी जन्माल आलं, पाणी जन्माल, निळ निळ आभाळ हे. उगाच म्हटलं जात नाही, जे न देखे रवी ते देखे कवी. त्याप्रमाणे महानोरांसारखा नित्य निसर्गातच राहणारा अस्सल रानकवी अशी सुरेख वर्णने करणार नाही का? या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे, पाहता सुगंधकांती सांडलेली पाखरांशी खेळ मी मांडून गावे. या झरझरणाऱ्या पर्जन्य वर्षावाने धरती जणू तुळस मंजिरी झाली आहे. तिचे हिरवे कंच रूप पाहून माझ्या पापणीला पूर आला आहे, म्हणजे मी आनंद विभोर झालो आहे, असे कवी म्हणतात. पाऊस पडल्यामुळे त्याचा मृदगंध, दरवळणारा मातीचा हा सुगंध, जोंधळ्याला लगडलेले चांदणे म्हणजे जोंधळ्याची कणसं, भरून गेलेले रान, हे सर्व पाहून आलेली पाखरं आणि त्यांच्यासाठी शेतकऱ्याने मांडलेला खेळ म्हणजे शेतात आटोळे करून पाखरांशी खेळत खेळत धान्याची राखण करणारा कविमन मोहरून गेलं आहे. गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे, मी असा आनंदून बेहोश होतो, शब्दगंधे तू मला वाहून घ्यावे. या चैतन्याने बहरलेल्या रानात या कविमनाचे प्राण गुंतलेले आहेत. हे माझे घर म्हणजे माझी फाटकी झोपडी व त्या झोपडीत राहणारे सर्व माझी माणसं माझं काळीज आहेत. हे सर्व हिरवे सौंदर्य पाहून आनंदाने मी बेहोश होतो. तेव्हा शब्दगंधातून तू मला वाहून घ्यावे म्हणजे शब्दांच्या या सुंदर ओळींमधून रमणीय असे निसर्गरम्य काव्यात मला वाहून घेता यावे अशी प्रांजळ भावना या कविमनाने व्यक्त केली आहे. भन्नाट रानवारा मस्तीत शीळ घाली, रानच्या पाखरांची रानात भेट झाली. लिहिणारे महानोर म्हणजे महाराष्ट्राला लाभलेलं एक अनमोल रत्न होतं. महानोरांची कविता ही आशावादी आहे.
यमुनेचे पाणी यावे कावेरीला, यमुनेचे पाणी यावे कावेरीला, तापी नर्मदेला गंगा यावी. तुझी चंद्रभागा घालून वळसा, तुझी चंद्रभागा घालून वळसा, अजिंठ्याच्या देशा थांबवावी. पाण्या पावसाचे बांधून वेटोळे, पाण्या पावसाचे बांधून वेटोळे, अंधारावे जाळे पांडुरंगा, अंधारावे जाळे पांडुरंगा. महानोर नेहमीच त्यांचे कवितेतून निसर्गाच्या आविष्काराचे वेगवेगळे पैलू आणतात. हिंदीत जसं गुलजारांना ग्लॅमर आहे तसं वलय 1980-85च्या काळात नाधो महानोरांना मिळालं होतं. खरं तर मराठी निसर्ग कवितेत बालकवी, बोरकर आणि त्यानंतर महानोर हा प्रवास 3 टप्प्यांचा आहे असे म्हणावे लागेल. बालकवींच्या कविता निखळ निसर्ग होता, बोरकरांच्या कवितेत निसर्गाबरोबर मानव होता, तर महानोरांच्या कवितेत निसर्ग होता, माणूस होता आणि प्रत्यक्ष शेत होतं, तिथं शेतकरी कष्टत होता. महानोरांची कविता एक बाजूनं निसर्ग कविता होती, दुसऱ्या बाजूनं ती रानातील कविता होती. शेवटी महानोरांबद्दल हेच म्हणायला लागेल, किती जीवाला राखायाचं राखलं, राया तुम्ही जाळ्यात पाखरू टाकलं. असंच काहीसं मराठी मन या महानोरांच्या कवितांमध्ये, गीतांमध्ये आणि लावण्यांमध्ये रमून गेल्याशिवाय राहत नाही, अडकल्याशिवाय राहत नाही. मी भाग्यवान, मला महानोरांना जवळून भेटण्याचा योग आला. कॉलेजमध्ये असताना 2000 साली वसमत येथे झालेल्या रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या युवक महोत्सवात आमचा कॉलेजतर्फे आम्ही गेलो होतो. तेव्हा उद्घाटन नाधो महानोरांच्या हस्ते झाले होते. अजूनही तो प्रसंग आठवतो. बैलगाडीमधून अगदी फेटा वगैरे बांधून महानोरांसारख्या रानकवीला जेव्हा थाटामाटात स्टेजवर आणलं आणि त्यांचं स्वागत झालं, तो क्षण अजूनही मला आहे तसा आठवतो आणि खूप आनंद वाटतो. माझे रसग्रहण आपणास कसे वाटले ते नक्की कमेंट करून कळवावे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.